I न्यूज.
नमस्कार. आज आम्ही इथं प्रिपेड मीटर, सध्या शासनाने जे प्रिपेड मीटर आणलं आहे त्यामुळे ग्राहकांवर मोठा भुर्दंड पडणार आहे आणि त्याला विरोध करण्यासाठीच आज इथं आलेलो आहे. त्या प्रिपेड मीटरमुळे असं होणार आहे, मोबाईल रिचार्ज टाईप मीटर आहे आणि आधी रिचार्ज मारायला लागेल तरच ग्राहकांच्या घरात उजेड पडेल आणि त्याचा इतका अन्याय होणार आहे. सुरुवातीला मोबाईल निघाले, साठ रुपयाचं रिचार्ज होतं, नंतर ते ते मनमानी चालली, तो साडेतीनशेचं झालं. तसं प्रिपेड मीटरचं होणार आहे. आता काल परवाच एक बातमी व्हायरल झालेली, साध्या मीटरपेक्षा प्रिपेड मीटरचे युनिट दर जास्त राहणार आहे, त्यामुळे ते प्रिपेड मीटर कोणालाच परवडणार नाही. हे कुठेतरी अदानी अंबानीच्या गळ्यात घशात हा देश टाकण्याचा प्रकार चालू आहे या सरकारचा. हे हे वाचवण्यासाठी आता जनतेने उठाव केला पाहिजे आणि या प्रिपेड मीटरला विरोध केला पाहिजे. हे सुरुवातीला एम एस सी बीने सांगितलं वीज बचाव, वीज बचाव मोहीममध्ये साध्या बल्बच्या ऐवजी एल ई डी बल्ब वापरायला लावला, L E D T V वापरायला लावला. वीज बचत ग्राहकांनी केली, परंतु युनिटचे दर कमी नाही झाले. शेवटी सर्वसामान्यांच्या खिशाला झळ बसलेलीच आहे. बचत फक्त हे इंडस्ट्रीजवाल्यांची होती, सगळ्यांची होती आणि शेतकरी मरून राहिला. शेतकऱ्याकडे वर्षातून फक्त दोनदा पैसा येतो, मका कापल्यावर आणि कांदा निघाल्यावर. मग प्रिपेड मीटर जर आलं तर शेतकऱ्याच्या घरात कायम अंधार ठेवण्याचं हे सरकारचं धोरण आहे आणि सरकार अशाने या शेतकऱ्याला मारून टाकेल. आणि हे जर आता जनतेने याच्यात उठाव केला पाहिजे. हा उठाव नाही केला तर भविष्यात तुमची शेतीसुद्धा अंबानीला देण्याचा घाट घालतील आणि अंबानी तुमची शेती करेल आणि तुम्हाला त्या अंबानीच्या हाताखाली काम करावं लागेल. तरी जनतेने आता पेटून उठलं पाहिजे आणि या प्रिपेड मीटरला विरोध केला पाहिजे, एवढं बोलून थांबतो.
I News.